जीरो जीरो पास सब लोग आओ, लाइव पे कमेंट करो, बातें करो. कैसे है सब लोग? अजून तर झिरो झिरोच आकडा तर झिरोच आहे. बघू, तरी पण येतीलच लाईव्हला, तर येणारच आहेत. असं नाही की असं म्हणजे येणार नाही वगैरे असं नाही होणार. तर चला, सगळ्यांनी जे पण येणार आहेत त्यांनी उशीर न करता सगळ्यांनी फास्ट यायचं आहे आणि कमेंट करायची, लाईक करायचे. ज्यांना कमेंट करायचे त्यांनी कमेंट पण करा. ट्वेंटी थ्री. आज उशिराच आता डेली लाईव्हला तर येणारच आहे मी, असं नाही की येणार नाही. त्याच्यामुळं सगळ्यांनी बिंदास कमेंट करायचे आता आणि सगळ्यांनी लाईव्हला पण सगळ्यांनी जे पण बोलेल त्याला त्यांच्याशी आपण सगळ्यांसोबत गप्पा मारणार आहेत, असं नाही की नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी बिंदास कमेंट करा ज्यांना कोणाला कमेंट करायची.
शिल्पा.
सत्याऐंशी, एटी सेवन. एक वोट एक like. Eighty seven, eighty seven, एकशे पंधरा. जे पण लाईव्ह बघतात त्यांनी करा कमेंट आणि कुठून आहात ते पण नक्की सांगा. मी कारण कॅप्शन तर टाकलेलंच आहे, असं नाही की नाही टाकलं. जे पण कॅप्शनला आता बघू किती जण रिप्लाय देतात, किती जण कमेंट करतात आणि किती जण बोलतात त्याच्यावर डिपेंड आहे. तरी बघू, जे आपल्यासोबत बोलेल त्यांच्यासोबत आपण बोलायचं आहे. आता हायेस्ट आकडा किती जातो आहे माहीत नाही, परंतु बघू. एकशे सत्तावन्न आहेत, दोन वोट पण पडले. दोन वोटमध्ये fifty fifty percent no no yes yes no yes no आहे. तीन वोट झाली, सिक्स्टी सेवन पर्सेंट येस आले आणि थर्टी थ्री पर्सेंट नो. बघू आता किती जण कमेंट करतात आहे, किती जण सपोर्ट करतात आहे, किती जण आपल्याला सबस्क्राईब करतात आहे. Eighty seventy eight directly return होतं कधी कधी लाईव्हला, कारण आता लाईव्हला पब्लिक येऊस तर पाच तर सिक्स्टी पर्सेंट यस आहे आणि फोर्टी पर्सेंट नो. वाव.
Seventy eight. Roshan Jagtap Sangli, okay दादा, तुमचं मनापासून स्वागत आहे चॅनलमध्ये आपल्या. आणि असंच सपोर्ट करत राहा. आणि कमेंट तुम्ही कॅप्शन वाचल्यानंतर जी कमेंट केली त्याच्याबद्दल तुमचं मनापासून आभारी. आणि चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्कीच करा. आणि व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ जर पाहिलेले नसतील तर त्याला पण एकदा व्हिजिट द्या आणि कमेंट करा. फिफ्टी पर्सेंट फिफ्टी पर्सेंट झालेले आता नो म्हणतात आहे काही, यस म्हणतात आहे काही. दोनशे एक्कावन्न नंतर आलेला आहे, कारण कालचा आकडा चारशे होता, चारशे प्लस. मग आजचा किती जातोय ते माहीत नाही, पण किती जण त्याला कमेंट करतात. कमेंट केल्या की ॲटोमॅटिकली आकडावरती रँक होतोय. आणि आता दोनशे एक्कावन्न म्हणजे काही कमी नाही आपल्यासाठी, तर खूप आहे. अडीचशे म्हणजे लई झाली, कारण लाईव्हला पब्लिक अडीचशे येते, याच्यापेक्षा अजून काय पाहिजे, त्याचं आपण टेन्शन घेत नाही. चारशे वीस मी काय बोललो होतो मगाशीच की लाईव्ह पब्लिक येणार आपल्या, येणार नाही असं नाही. चारशे वीस तर आले. आता ह्याच्यातून बघा किती कमेंट फास्ट येतात, काही कमेंट करतात, काही लाईक करतात, काही सबस्क्राईब करतात. ते आता सगळ्यावर डिपेंड आहे कोण करतं ती बघू. आता कॅप्शन तर टाकलं आणि वोटिंगचं पण ऑप्शन टाकलेलं आहे, पोल वोटिंगचं. चारशे वीस झाले, लाईक पण पडले, सात वोट झाले, त्याच्यापैकी फिफ्टी सेवन पर्सेंट येस म्हणतात आहे आणि फोर्टी थ्री पर्सेंट फक्त नो आहेत. एकशे ब्याऐंशी, चारशे वीसवरनं एकशे ब्याऐंशी. आणि कोणी कोणी सबस्क्राईब केले त्यांनी पण कमेंट करा नक्कीच. जे कमेंट करेल त्यांचं नाव नक्की घेतलं जाईल, एकदा ट्राय करून बघा. जर नाव घेतलं नाही तर कमेंट डिलीट मारू शकता, परंतु मी सगळ्यांचं नाव घेतो जे कमेंट करतात त्यांचं नक्कीच. ते पण रिस्पेक्टली नाव घेतलं जातं आहे सगळ्यांचं. बघा आता मी जसं रोशन जगतापचं नाव घेतलं तसं सगळ्यांचंच घेणार. सांगलीवरने दादा चांगला सपोर्ट करतात, ते कमेंट केली त्यांनी वाचून. आता अजून कोण कोण कोणाकोणाला रीड करता येते ते रीड करून नंतर नक्कीच कमेंट करतील. Gajanan Shelke, Gajanan hi, it's me Pal Pailwan. अरे बापरे, पैलवान नितीन हाय दादा, तुमचं पण मनापासून स्वागत आहे. गजानन शेळके तुमचं पण मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायचे. मयूर जगताप हाय. मग दोनशे सदुसष्ट अजून किती वोट पडतात आणि किती कमेंट पडतात त्याच्यावर डिपेंड आहे. अजून बघू आता. दोनशे सदुसष्ट तर लाईव्हची पब्लिक झालेली आहे ना, तशी कमेंट पण चालू झालेली आहे. आता जे कमेंट करते त्यांचं नाव तर घेतच आहे. It's me पलेवाल पैलवान हाय दादा, पैलवान एटीन नाव घेतले तुमचं, विसरत नाही आपण. जे पण कमेंट करतात त्यांना विसरत नाही कधीच, त्याच्यामुळं बिंदास कमेंट करा. ट्राय तर करून बघा, जे पण कमेंट करतात त्यांचं घेतच आहे नाव, असं नाही की नाही. One fifty three सबस्क्राईब कोणी कोणी केले त्यांनी पण नक्की सांगा. आणि कोणी आज जर नवीन आलेले आहेत त्यांनी नक्की एकदा व्हिडिओला व्हिजिट द्या आणि तिथून सगळे शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ बघा. चॅनलला तर व्हिजिट देऊन बघा आधी आणि नंतर पण सपोर्ट कराच. असं नाही की नाही करायचं, एकदा बघितलं की सोडायचं असं नाही. तीनशे एकोणसत्तर. ज्यांना कोणाला कोणाचं नाव घ्यायचं असेल त्यांनी कमेंट करा, त्यांचं नाव घेतलं जाईल नक्कीच. एकदा ट्राय तर करा सगळ्यांनी. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला कोणी विसरू नका. आणि शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ जे अपलोड केलेले ते नक्कीच बघा सगळ्यांनी, न विसरता. अजून कोण कोण कमेंट करणार आहे आणि वोटिंग पण कोण कोण करणार आहे बघा. सेवन्टी सेवन पर्सेंट येस बोलतात आहे, फक्त ट्वेंटी थ्री पर्सेंट नाही म्हणतात. तरी पण बघू त्यांचं पण काय. मनीषा कदम, मयुरेश ओके दादा. अक्षय कदम, माझं नाव अक्षय कदम, तुमचं नाव घेतोच आहे की नाही घ्यायला काय झालं, सगळ्यांचं तर घ्यावंच लागतंय. अक्षय कदम, जावेद शेख, हाय दादा. जावेद शेख, अक्षय कदम, नाव घ्यावंच लागेल तुमचं, नाव कसं सोडून चालन, बरोबर आहे का नाही? जे पण चांगला सप कमेंट करतात आहे त्यांचं नाव घेतच आहे आपण, तरी पण विसरणार तर नाहीच, परंतु बघू तरी पण एखादं विसरलं तर नक्की सांगा, घेईल नक्कीच. अक्षय कदम, अक्षय कदम. आता झालेले तर जवळपास एकशे नऊ कमेंट पण आलेले तर. मनीषा कदम, मी मयुरेश कदम, ओके दादा, तुमचं पण मनापासून स्वागत आहे चॅनलमध्ये आपल्या. आणि चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं मनी मयुरेश कदम तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जे पण कमेंट करतात त्यांना आपण रिस्पेक्टली रिप्लाय देतो. आणि जे व्हिडिओला वगैरे जरी कंप्लेंट कमेंट जर केली तर त्याची पण कमेंट बॅक दिली जाते. एकदा ट्राय करून बघा व्हिडिओला आणि तिथं पण कमेंट करा, तर कमेंटला तुमचे बॅक कमेंट नक्कीच भेटेल, कारण जे आपल्याला सपोर्ट करतात त्यांना बॅक कमेंट तर द्यायलाच पाहिजे नाही का? नाही तर मग ते काय आपल्याला चांगला सपोर्ट करतात, आपण कोणाचं काय त्यांना हे करायचं नाही, रिस्पेक्ट नाही द्यायचा उपयोग नाही काही. कवीन भावा कंटेंट बनव. हो दादा नक्कीच.
सध्या फक्त सबस्क्रायबर ग्रो होतात आहे, त्याच्यामुळे लाईव्ह स्ट्रीम करत असते. चॅनल तर मॉनिटाईज झालेलंच आणि डॉलर पण चालू होतं आणि व्हिडिओ पण काही रँकमध्ये शॉर्ट व्हिडिओ पळतातच अजून चालूच आहे. त्याचं काय नसते, कंटेंट तर बनवायचं आहे आपला, पर्सनली फॅमिली ब्लॉग तर बनवणारच आहे डेलीचा, पण ते थोडा प्रॉब्लेम चालू आहे, त्याच्यामुळं आहे वेळ. तर चॅनल तर हे झालं नाही ना पाहिजे, त्याच्यामुळं आपलं लाईव्ह स्ट्रीम तर आपला कंटिन्यू चालूच आहे. लाईव्ह स्ट्रीम बंद नाही होणार, कारण लाईव्ह स्ट्रीममुळं खूप मोठा फायदा होतो आपला. सबस्क्रायबर वाढायला मदत होते आणि एखादा एक एखाद दुसरा व्हिडिओ नक्की आठ दिवसाला रँक होतोच, असं नाही की नाही. त्याच्यामुळे लाईव्ह स्ट्रीम बंद नाही करायची, लाईव्ह स्ट्रीम उलट चांगले चालू ठेवायची. तुम्ही जर चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच व्हिडिओला पण कमेंट करा तिथं जाऊन. एकदा चॅनलला व्हिजिट दिल्यानंतर नक्कीच बघा आणि बघताल अशा अपेक्षा आहे सगळ्याकडनं. फिफ्टी नाईन, दहा मिनिट तर झाली लाईव्हला, जास्त वेळ तर नाही झाला. राधा देसाई हाय दादा, हाय बोला, काय म्हणताय, कुठून आहे ते पण सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं पण नाही ते पण सांगा, कारण कमेंट करतात ते चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरून जातात, व्हिडिओ पण बघायचे राहतात. त्याच्यामुळं सगळ्यांनी नक्की सबस्क्राईब करा जे पण नवीन आलेले आहेत. आणि कुठून आहात ते पण सांगा. तुम्ही जर आलात आता कमेंट केली तर कुठून आहात, तुमचं गाव, स्टेट वगैरे नक्कीच सांगता अशी अपेक्षा आहे आणि सांगायलाच पाहिजे. आता ॲड होता फॅमिलीमध्ये म्हटल्यावर तर काहीच अडचण नाही. नाशिक रोड, बापरे, नाशिकवरनं जॉईन झालेले तर तुमचं मनापासून स्वागत आहे आणि असा सपोर्ट करत राहा आणि कमेंट करत राहा. तुम्हाला कमेंटचा रिप्लाय नक्की दिला जाईल. तुमचं मनापासून स्वागत आहे. सोलापूरवरून, ओके, सोलापूरवरनं पण जॉईन झालात म्हटलं तुमचं पण मनापासून स्वागत आहे आणि चांगला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जावेद शेख आणि राधा देसाई नक्कीच सबस्क्राईब करताल अशी अपेक्षा आहे तुमच्याकडनं आणि व्हिडिओला पण कमेंट नक्कीच करताल, ती पण एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला आणि करू शकता तुम्ही. बघू आता करतात आहे का नाही. एकदा चॅनलला व्हिजिट द्या, तिथे व्हिडिओ बघा, हा व्हिडिओ बघून नंतर कमेंट नक्कीच करा. सबस्क्रायबर आहे मी अगोदरच, ओके, मनापासून धन्यवाद तुमचं. व्हिडिओ वगैरे पाहिलेत का नाही ते पण, कारण कमेंट नाहीत करत तुम्ही जास्त, कमेंट तर करायलाच पाहिजे आणि करताल अशी अपेक्षा आहे.
कमेंट पण नक्कीच करा. अठरा वोट झालेले तर अठरा वोटपैकी कसं कसं सपोर्ट आहे आपला? Seventy seven two percent yes म्हणतात आणि twenty two percent no. Sorry दादा, पण मी आत्ताच केला. ओके, चालतंय की, काहीच अडचण नाही. जावेद शेख, ओके. तरी पण तुमचं पण स्वागत आहे. कधी पण आत्ता करताय म्हटलं, तुम्ही आजच जॉईन झालात लाईव्हला, तर तुमचं पण मनापासून स्वागत आहे जावेद शेख. आणि चॅनलला पण नक्की व्हिजिट द्या. चॅनलला व्हिजिट दिल्यानंतरच कळेल. व्हिडिओ वगैरे अपलोड केलेले, शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेले, तिथं पण एकदा नज नजर मारा एकदा चॅनलवर जाऊन आणि बघताला अशी अपेक्षा आहेस, कारण बघायलाच पाहिजे नाही का. तर बघा चॅनलला एकदा, चॅनलला व्हिजिट द्या, बघा आणि कमेंट पण नक्कीच करा. श्रीकांत अनपट, एक नंबर सर. मनापासून धन्यवाद तुमचं. आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा नक्कीच. व्हिडिओ वगैरे नक्की बघा सगळ्यांनी, नक्की आठवणीने एकदा चॅनलला व्हिजिट द्या आणि तिथून व्हिडिओ बघा, तुम्हाला बघायला भेटतीलच. Fifty two fifty two fifty two. आता टाईम झालेला आहे बघा अकरा चोवीस. अरे बापरे, टाईम तर खूपच पळायला लागला आहे. काय कळेनाच बाबा टायमाचं. फिफ्टी वन, एकावन्न, फिफ्टी वन फिफ्टी वन. अजून पण कोण कोण नवीन आहे त्यांनी कमेंट नक्की करा. कमेंटचा रिप्लाय दिला जातोय. सगळ्यांनी कमेंट तर करून बघा, कमेंट केल्याशिवाय तर कळणार नाही, नाही का. ट्वेंटी, वीस, ओके. वीस वीस वीस. Twenty twenty four twenty four twenty four. तर चला भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हला. झोप आली आता, साडे अकरा वाजले संध्याकाळचे, तर सकाळी भेटू. आता काय ब्लॉगिंग तर करावंच लागणार, स्टार्ट होईलच, कारण आता फ्री माइंड फ्री पण होणार आहे. त्याच्यामुळं आपले व्हिडिओ वगैरे येत राहतील. तर सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशनचं बटन पण ऑन करायला कोणी विसरू नका, जेणेकरून तुम्हाला ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ वगैरे टाकेल, लाईव्ह स्ट्रीम करेल, शॉर्ट व्हिडिओ अपलोड करेल, कुठली पोस्ट टाकेल, तर सगळ्यात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब करता तिथं नोटिफिकेशनचं पण ऑन करा बटन, सगळ्याला तर माहितीच असेल. तर भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हला.
तोपर्यंत सगळ्यांना जय शिवराय, गुड नाईट, शुभरात्री. काळजी घ्या, स्वतःची घ्या आणि आपल्या परिवाराची पण सगळ्यांनी काळजी घ्या आणि निवांत आयुष्य जगा. कारण जावेद शेख गुड नाईट दादा. ओके दादा, गुड नाईट तुम्हाला पण. तर भेटू नंतर नेक्स्ट लाईव्ह, तोपर्यंत सगळ्यांना बाय, जय शिवराय.